तर आज होता तिसरा श्रावण सोमवार आणि शेगाव इतका माहोल होता की तुम्हाला काय सांगू. चला, तुम्हाला व्हिडिओत पुढे दाखवतो. क्या बोलते अपनी पब्लिक, सर्वांना मनापासून जय श्री महाकाल. तर 552च्या स्पीडनं आपण निघलो शेगावकडे जायले. पण बोलता बोलता काही शेगावला माहितीही नाही पडणार बा. आपण आलो आता आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आपल्याला जायचं आहे उड्डाण पुलाच्या तिकून, कारण की सगळ्या कावड तिकूनच येणार आहेत. पुलावून जाता जाता आपल्याला दिसली मंदिर मार्केटची कावड. त्याला होता न्यू झनकार बँड बालापूर. सेटअप तर मला चांगला दिसत जा बा या बँडचा. काय माहित बा आता वाजते की नाही. थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला दिसला महाशारदा बँड अकोला, म्हणजेच आपला बकासूर. याचा सेटअप पाहून तर मला बा चक्कर चालते बा, इतका सेटअप असते का रे बा. आणि थेट त्याच्याच पुढे होता आपला रामधून बँजो धुमाल शेगाव, म्हणजे आपला शेगाव किंग. आणि याचा सेटअप पण खूप खतरनाक बांधलेला होता. असंच पुढे पुढे बँड पाहता पाहता मुक्ताईनगरचा राधिका म्युझिकल बँड दिसला रे बा. आणि या बँडचा सेटअपही खूप मोठा होता. हा बँड खानदेशी होता. आम्ही बँड पाहता पाहता पुढे चाललो होतो, तितक्यातच आम्हाला एक खतरनाक आवाज आला. तो म्हणजे TS Dhumal group खामगावचा आवाज होता. आणि TS Dhumal group आणि स्वरसंगीत बँड यांची खूप जाम टक्कर लागली होती. तुम्ही बघू शकता. टक्कर कशी झाली आणि याच्यामध्ये कोण विनर झालं हे तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या हायलाईट चेक करा. त्याच्यामध्ये आपण यूट्यूबवर फुल व्हिडिओ टाकलेला आहे टक्करचा, तुम्ही बघू शकता. जाता जाता फॉलो करून घ्या रे बा तुमच्या भावाले.